श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला पत्ता पुणे ट्रॅक्टर घरी आणा आमचा नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर केले मी पत्रकारितेची कधी घेतली पण कधी केली आणि लाई कधी घेतली पण बॉर्डर कधी घेतली Bapak-bapak jadi yang berhubung Ini प्रत्येक अध्यक्ष का प्रश्न मानले है।

आता लेखी नाहीतर चॅलेंज बऱ्याच ठिकाणी एक प्रकारची असते का पत्रकारांच्या जीवनामध्ये राहते कारण आजकालची जी, जी त्यांचे मालक वेगळ्या विषयातात संपादक विषयात त्याच्यासाठी पी आय टी वाढवायचा असतो आणि त्याच्या माध्यमातून लोक बऱ्याच ठिकाणावरून वेगळ्या वेगळ्या विनंती आता ग्रामीण भागामध्ये पत्रकारांना मोठ्या प्रमाणात झाले ते अदरवाईज घेऊन माझ्या मनामध्ये जे वाटलं मी या ठिकाणी बोलतो कुठले चॅनेल जरी लावलं तरी त्या चॅनेलवर एखादी बातमी किती वेळ चालायची आणि बघणाऱ्यांनी मी किती वेळ बघायची

पण जवळपास तीन आठवड्यात महिन्याभर तो विषय वेगळ्या वेगळ्या चला वाहिल्याच्या झाला आणि त्यामुळं जे लोक बातम्या बघतात त्यांच्याबद्दल समर्यादित प्रयत्न आहे जे लोक बातम्या बघत नाही दुसरे काही एंटरटेनिटी झालं

तर तेव्हा व्हेरिफिकेशन करायला पाहिजे ते व्हेरिफिकेशन केलं नाही तर मग नको त्या माणसावर त्या ठिकाणी अन्याय होतो घटना घडलेली वेगळी असते रिपोर्टिंग असत आणि त्याच्यामधून मग చుకిజీ ఉదయా బయంత్రి माझ्या पक्षात वरसे पटलांच्या कार्यकर्त्यांनी पाटलांचा काही समजायला किंवा एखादा एखादी घटना घडली एखादा गुन्हा पडला तर अमक्याच्या मतदार सुद्धा

तर काय राहून आणि पक्षपातीपणाला सगळ्यांमध्ये म्हणजे मी जी बातमी सांगितली तुमच्या दोघांच्या करायची नाही सुदैवादक त्यांचे संपादक माझे मोठी होते त्यांच्या काळावर हे गुन्हा केला असेल तिला काय शिक्षक करायचं ते पण कापे पाटलांच्या नावाडायचं काही कारण नाही तर त्याच्यामध्ये एक पण असायला पाहिजे आणि पारदर्शकते बरोबर जर पारदर्शकता नसेल आपण दोघांनी सांगितल्याप्रमाणे दिवसेंदिवस या माध्यमांची विश्वासार्हता कमीत कमी होत जाईल आणि पूर्वी कसं असायचं आदल्या दिवशी एखाद्या गावामध्ये काही घटना घडली किंवा एखाद्या शहरामध्ये काही घटना घडली ती वाचकांना दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रातच वाचायला मिळायची

If you touch your ground.

आणि त्या कपड्यात किती टाकायची औषध किती टाकायची जर शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये पालन केलं तर त्यांनी प्रत्यक्षामध्ये घेऊन दाखवलेलं आहे प्रत्यक्ष

आता आपण भूगल बाकीच्या या गोष्टीचा वापर करतो याच्या माध्यमातून आपल्याला आणि त्यांनी त्याच्या वतीनं लिहिलं की शिवाजी महाराज कोण होते की पान मारले शिवाजी नुसतं घेतलंच नाही जगाचा कुठलाही प्रश्न तुम्ही विचारा त्या प्रश्नाचं उत्तर देण्याची शक्ती ही त्या यंत्राकडे आहे त्याला आणि ही कृती बुद्धिमत्ता आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा स्वतः भाषेमध्ये आपल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करणार आहे

याचा संबंध आणखी बसलेली माझ्या माहितीप्रमाणे आपली एवढी लोकसंख्या पन्नास टक्के लोकसंख्या जर तरुणांची जर असेल आणि आज अनेक लुणांच्या हाताला काम असेल आणि अनेक लग्नांच्या हातात त्यांच्या जीवनामध्ये नोकरी नाही म्हणून त्यांना आणि त्यामुळं गोष्ट नाही यासारख्या अनेक गोष्टी आज समाजामध्ये वातावरण बिघडण्याचं काम करतात चर्चे वर्ष घडलेली घटने

सामाजिक विचार आणि सामाजिक वारसा हा सगळ्या जाती पाती सर्व धर्म एकत्र घेऊन तुम पुढे जाणार आहोत याच्या संदर्भामध्ये शाळेमध्ये काही शिकवलं जात की तुम्हाला माहित नाही कॉलेज मध्ये काही शिकलं जातं नाही परंतु आपल्या या नवीन माध्यमातून दिवसेंदिवस एक प्रकारचा आक्रमकपणा हा तरुण पिढीमध्ये किंवा ज्येष्ठ पिढीमध्ये चांगल्या दरमोरीवर केला हे बातमीवरती भावाने भावासा केला आता हे का आहे एवढं का वाटत याला कसं काय

ప్రయత్న శ్రేణ వర్తమానపత్ర చ काहीतरी जबाबदारी आहे ती जबाबदारी लागतात पण आता गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये हे जे स्ट्रिंगर्स लोक काम करतात युट्यूब चॅनेल त्याच्यामुळे काय होत हे आपणच प्रश्न विचारायचा आणि आपल्याला जसं पाहिजे तसं उत्तर घ्यायचं

थोडा थोडा हा धरणा आहे आणि त्याच्यानंतर आज आपल्याला बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी येतात आणि त्यामुळं त्यांनाही माझी विनंती आहे की आपण निश्चित प्रकारे तालुका असणारे युट्यूब चॅनेल्स असतील किंवा स्ट्रेंजर्स असतील या सगळ्या हो लोकांनी एक जबाबदारीच म्हण घेऊन त्याच्यातून एखाद्या आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तो केला तर मला वाटत समाजामध्ये आज जो हो ना एक वेगळा प्रकार सुरू झालेला आहे तो आपल्याला थांबवता येईल एवढंच मी या निमित्ताने सांगतो

पण सगळ्या वर्गासाठी काम करतो पत्रकार आणि वृत्तपत्र पत्रकारिता ही आमच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे आजपर्यंत मी तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये तुम्ही वृत्तपत्र क्षेत्रात घ्यायच्या आधी साहेब जात्या पाळतात नाही

वेळमध्ये लॉन करून या ठिकाणी आला त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि आपले रोजगार येतो